तर बघा फ्रेंड्स, अशा जुन्या चटई अशा फाटलेल्या असतील, जागोजागी जर अशा जुनी चटई जर आपली फाटली तर आपण डिरेक्टली फेकून देतो. ठीक आहे, तर बघा थोडंसं आपण त्याचा जर रियूज केला किंवा त्यापासून जर आपण काहीतरी बनवलं, तुम्ही paypusni बनवू शकतात किंवा baskar बनवू शकतात. पण हीच चटई जर मोठी चटई असेल, साईजने डबल आहे बघा ही चटई, ठीक आहे, हे बघा, ठीक आहे, डबल चटई आहे. सो जसं की आपण बघा छोट्या चटई घेतो, तर असं जर तुम्ही थोडंसं कटिंग करून त्याचं जर व्यवस्थित केलं तर आपण छोट्या साईजची जी चटई असते त्या टाईपमध्ये ही चटई होऊ शकते. फेकून न देता पुन्हा त्या चटईचा आपण यूज करू शकतो. तर तो यूज आपण कसा करू शकतो तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, तर बघा फ्रेंड्स, असं कॉर्नरला आपली चटई फाटलेली आहे, इथे मध्ये सुद्धा चटई फाटलेली आहे. जिथपर्यंत आपली चटई फाटलेली आहे तिथपर्यंत आपण कटिंग करून घ्यायची ती चटई. तर बघा चटई व्यवस्थित काढून घ्यायची आणि आता आपल्याला तिथे कट मारायचं आहे. ठीक आहे, सरळ व्यवस्थित पकडायची आणि आपल्याला त्याचा कट मारायचं आहे. जेवढा भाग खराब असेल तेवढा आपल्याला कटिंग करून घ्यायचा. दिसतंय इथं थोडं झूम केलं तरी चालेल. तर बघा एवढी चटई, ही जी चटई आहे ही खराब झाली आहे. बघा, हे बघा इथे मध्ये कटिंग करून घेतलेलंच आहे. हा एक्स्ट्राचा तुम्ही फेकून न देता ह्याला सुद्धा जॉईन करून तुम्ही कपडा जॉईन करून ह्याच्यात तुम्ही baskar बनवू शकता. ठीक आहे, तर वाटल्यास मी तुम्हाला याचा सुद्धा baskar बनवून दाखवीन जर मला वेळ मिळाला तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आता आपली ही एक्स्ट्राची राहिलेली सगळी चटई व्यवस्थित आहे आणि ह्या chatai pasun आता आपली हाफ चटई जशी असते तशी इथे तयार होणार आहे. तर त्या अगोदर काय करायचं ते सांगून देते. तर बघा फ्रेंड्स, इथे आपण कटिंग करून झाल्यानंतर तेवढा पार्ट निघाला आहे जो खराब होता तो. त्यानंतर बघा आता इकडे सुद्धा थोडंसं खराब आहे, ठीक आहे, पण इथे जास्त नाहीये, कॉर्नरला आहे. एक 5 इंच वगैरे आपल्याला कटिंग करावं लागणार आणि 5 इंच आपला आतमध्ये जाणार आहे, म्हणजे असं एवढी चटई येणार आपली. तर बघा जसं की फुल चटई होती, पण आता हाफ चटई जशा आपल्या असतात त्यापेक्षा हाफ चटईपेक्षा थोडीशी मोठी अशी ही चटई तयार होणार आहे, त्यामुळे तुम्ही असा ह्याचा reuse करू शकता. ठीक आहे, तर बघा आता मी तुम्हाला सांगते की ते कॉर्नरला आपल्याला काय करायचं आहे ते. तर कॉर्नरला बघा आता हे जे असं निघालेलं आहे ना, तर काय करायचंय आपल्याला, तर बघा इथे काय करायचं आपल्याला, इथे मुडपून घ्यायचंय, पुन्हा एक मुडपून घ्यायचं असं व्यवस्थित. आणि इथे काय करायचं आता आपल्याला, इथे डिरेक्टली आपल्याला शिवून घ्यायचंय बघा. ठीक आहे, तर मी तुम्हाला शिवून सुद्धा दाखवते. जस्ट ऑफ कर. तर बघा इथे असं मुडपून घेतल्यानंतर आपण अशी आपली ही जी सुई असते, कोणती जी गोदडीची सुई असते, अशी मोठी सुई, आणि हा धागा सुद्धा जो आहे हा पॅक धागा आहे बघा, जो की गोदडीला आपण यूज करतो तो आहे. ठीक आहे, तर असं मुडपून घ्यायचंय व्यवस्थित आणि इथे मोठे मोठे टाके टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही मोठे टाकू शकता, छोटे पण टाकू शकता, पण आता इथे मोठे टाकले तरी काही हरकत नाही, कारण की आपल्याला अजून ह्यावरती काम करायचं आहे. हा कॉटनचा कपडा आहे, ह्याचा आपल्याला इथे गोट लावायचा आहे. तो गोट कसा लावायचा ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता ही जी आपण टीप मारत आहोत किंवा आपण हातशिलाई जी करत आहोत, ही शेवटपर्यंत अशीच हातशिलाई करून घ्यायची आहे आणि ही शेवटपर्यंत हातशिलाई झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा फ्रेंड्स, असं शिवून काढलेलं आहे मी, पूर्ण स्टिचिंग करून घेतलंय. आपल्या जो गोदडीचा धागा आपण यूज करतो त्यापासून हे स्टिच केलेलं आहे मी. ठीक आहे, तर आता काय करायचं पुढे ते सांगून देते. आता आपल्याला ह्याला सगळ्याला गोट लावायचा आहे. हवं तर तुम्ही मशीनवर लावू शकता किंवा हातशिलाईच्या सुईने सुद्धा तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला दाखवून देते की आपण गोट कसा लावायचा. त्यासाठी मी हा कपडा काढून घेतलाय बघा. ठीक आहे, तर बघा फ्रेंड्स, असा कपडा असू द्या तुमच्याकडे, जुन्या बेडशीट असेल किंवा असा एक्स्ट्राचा तुमच्याकडे कापड असेल तर तुम्ही घेऊ शकता. जुने गाऊनचं कापड किंवा तुम्हाला जसा गोट हवा आहे, जर समजा चादर नवीन असेल तर नवीन कपडा घ्या, चादर जुनी असेल तर थोडंसं जुना कपडा वापरला तरी चालेल. तर बघा असा एक माझ्याकडे कापड आहे. ठीक आहे, तर तो मी असं तुम्ही 5 इंच 6 इंच असं कितीही घेऊ शकता. तर मी असं करून घेते बघा, त्याचे आपल्याला तिथे पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत त्यासाठी. ठीक आहे, तर आता एक पट्टी घेऊन तुम्हाला लावून दाखवते कसं करायचं आहे ते. हे दिसलं पाहिजे जयेश, समोर हे केलं तरी चालेल झूम. तर बघा आता काय करायचं, जर समजा तुम्ही मशीनवर लावताय, ठीक आहे, तर काय करायचं बघा, मशीनवर लावताय तर असं घ्यायचंय, ठीक आहे. आणि हा जो भाग आहे हा आपल्याला अगोदर असं मुडपून घ्यायचं, इथे एक टीप मारून घ्यायची आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही ते ठेवून घ्यायचं ह्याच्यावरती, ठीक आहे. आणि टीप मारून झाल्यानंतर पुन्हा असं करायचंय, पुन्हा एक फोल्ड याचा द्यायचा आहे आणि पुन्हा आपण ह्याला एक फोल्ड द्यायचा आणि हा जो आहे तो पूर्ण असा व्यवस्थित. आणि हा जो बोट आहे आता आपण बघा आतमध्ये जी हातशिलाई केली तो तसाच ठेवायचा आहे आणि त्याच्या साईडला इथे आपल्याला आता टीप मारायला घ्यायची आहे. आणि जर तुम्ही शिवताय तर ह्याच पद्धतीने इथे शिवून काढायचं आहे. त्यानंतर खाली सुद्धा तसंच करायचंय, फोल्ड करायचंय कपडा आणि असं करायचंय बरोबर, दोन्ही पकडायचे हवं तर दोन्ही एकदा जर तुम्हाला जमत असेल तर दोन्ही पकडायचं आणि व्यवस्थित ही जी टीप आहे ती ह्यावरून घ्यायची आणि जर तुम्ही हात शिलाई करताय तर इथून हात शिलाई करून घ्यायची. तर मी मशीनवर करणार आहे, चला तुम्हाला दाखवते मशीनवरती कसं करायचं ते. तर बघा असा फोल्ड द्यायचा, ठीक आहे. त्यानंतर आपण हा जो आहे तो असा ठेवून घ्यायचा यावरती आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. दोन्ही साईड बरोबर आहेत का बघायचं आहे, आणि नसेल तर थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं बघा, ठीक आहे. खाली वर दोन्ही साईड व्यवस्थित करून घ्यायच्या. त्यानंतर एक फोल्ड द्यायचा असा, ठीक आहे, हे बघा, आणि टीप मारायची आहे. तुम्ही हवं तर एका साईडला एक टीप मारू शकतात आणि पुन्हा एका साईडला असंही करू शकता, पण दोन्ही साईडला सुद्धा मारू शकतात. तर बघा मी असा एक फोल्ड देऊन घेतला, हे बघा, ठीक आहे. खालच्या बाजूला मी तसं करून घेते आणि टीप मारून घेत आहे, हे बघा, हे बघा, ठीक आहे. आता दोन्ही सरळ झालेत, फोल्ड केलेत. आता आपल्याला त्या ह्यावरती व्यवस्थित इथून टीप मारायची आहे. तर बघा कसं ते लॉक करायचे सुरुवातीला, त्यानंतर अंदाज घेत घेत व्यवस्थित फोल्ड करत अंदाज घेत आपल्याला टीप ही पूर्ण मारून घ्यायची आहे. हे बघा असं फोल्ड करायचं व्यवस्थित, हे बरोबर मध्ये घालायचं आणि व्यवस्थित त्याचा फोल्ड करून व्यवस्थित अंदाज घेत आता टीप मारून घ्यायची आहे. खाली पण चेक करायचं की बरोबर आहे का आणि मग टीप मारायला घ्यायची आहे. हे बघा असं व्यवस्थित.
खाली पण लगेच चेक करायचं की बरोबर आहे का. हे बघा, बरोबर आहे टीप. ठीक आहे, अशीच टीप आपल्याला पूर्ण मारून घ्यायची आहे. तर पूर्ण टीप मी मारून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा फ्रेंड्स, फायनली असा गोट मी इथे दिलेला आहे, मशीनवरती स्टिच करून घेतलेला आहे. तुम्ही वाटल्यास हात शिलाई सुद्धा करू शकता. तर बघा, मी पूर्ण जी आपली दोन्ही साईडला सेम मी गोट मारलेला आहे. ठीक आहे, तर असं तुम्ही जुन्या कपड्यापासून लावू शकतात किंवा तुमचं जुने बेडशीट वगैरे असेल त्याचं. आणि हा जो मी गोट लावलेला आहे बघा, हा जवळपास 2 इंच असा झालेला आहे, खालच्या बाजूने 2 इंच, वरच्या बाजूने 2 इंच. तुम्हाला जर मोठा हवा असेल तर तुम्ही अजून थोडासा मोठा असा करू शकतात. तर बघा, जशी की आपली ही मोठी चटई होती, तर आता थोडंसं जो भाग कमी होता तो जो भाग आपला खराब झाला होता तो आपण काढून टाकलेला आहे. आणि त्यानंतर अशी ही चटई, तर बघा फ्रेंड्स, अशी ही चटई आपली हाफ चटई जशी असते तशी चटई इथे आपली तयार झालेली आहे. ठीक आहे, म्हणजेच काय तर तुम्ही जुन्या चटई फेकून न देता अशी छोट्या चटईमध्ये तिचा यूज करू शकतात. ठीक आहे, तर फ्रेंड्स हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.